Hello friends, good morning. आज आहे बुधवार आणि माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, छान झाडून पुसून घेतलं, भांडे घासले, किचन ओटा साफ केला. असं मी घर स्वच्छ ठेवत असते बरं का. माझ्या घरात अजिबात गंदगी नसते, कारण मी घरातही लक्ष देते आणि सगळ्याच कामात लक्ष देते. आणि काही लोक म्हणतात हिला काही काम नाही, उठले सुटले का व्हिडिओ काढत राहते, मग काही घर माझं तुम्ही साफ करायला येता काय राव, विचार करून बोलत जा. तर हे इकडं बघा किचन अशी गंदी झालेली आहे. मला आहे ना ते किचन स्प्रे जे आहे ना ते मागवायचं आहे, त्याच्याने चांगलं क्लीन होते म्हणे. चांगलं सजेस्ट करा मला कमेंटमध्ये. मग हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विषय असा आहे, बाई काय हा प्रकार, मी प्रेग्नेंट आहे म्हणे बाई, काय करावा आई शपथ. म्हणजे लोकांना छोट्या छोट्या गोष्टी सांगणं पण चुकीचं आहे. थोडीशी हिंट जरी दिली ना तर ते सगळं सांगावं लागतं. म्हणजे काही पर्सनल दुखणं असेल त्यालाही प्रेग्नेन्सीच म्हणतात. काय करावं बाई. तर चला, जसा मला प्रश्न पडला तसा तुम्हालाही प्रश्न पडला असेल, त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर व्हिडिओ कंटिन्यू करू, पण थोड्या वेळाने, जरा काम होता, कमेंट वाचली, मला राहुलेच गेलं नाही, त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ स्टार्ट करावं. तर आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. सर्वात अगोदर मला कपडे धुवायचे, त्यानंतर जेवण बनवायचं आहे, उशीर झालेला आहे. एकदा स्वयंपाक झाला की मग हा विषय आपण कंटिन्यू करू. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठं जाऊ नका, आपण हा विषय नक्की क्लिअर करणार आहोत. तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, welcome back. वाटलं नव्हतं एवढा मोठा गॅप पडेल. म्हणजे हा जो व्हिडिओ तुम्ही आता कंटिन्यू करणार आहात तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा, म्हणजे आज आहे गुरुवार. तर एवढा गॅप पडला बघा. म्हणजे मी म्हणलं चला स्वयंपाक करावा, धुणं धुवाव, स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करावं, निवांत बसावं आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करावं. कशाचं मस्त धुणं धुतला, स्वयंपाक केला, जेवण केला आणि जेवणा ताटावर हात नाही धुत तर वेगळाच फोन आला. फोन आला तर पळावं लागलं. आता कसं आहे ना, आपलं काम आहे सहकार्य करणं, ते आपल्याला करायला पाहिजे, बरोबर ना? आणि याच्यामध्ये आम्ही कधीच मागं हटत नाही. तर आम्ही लगेच ताबडतोब गेलो. काही काही लोकांना माहिती कुठं गेलो, जास्त काही डिटेलमध्ये सांगायचं नाही, कारण हा व्हिडिओचा विषयच वेगळा आहे. पण त्याच्यानंतर मग आज गुरुवार आहे, रात्री यायला उशीर झाला.
जेवण्या ताटाहून आम्ही उठून गेलो. त्याच्यानंतर रात्री यायला उशीर झाला, मग व्हिडिओ मी काही कंटिन्यू नाही करू शकली. म्हणून म्हटलं चला आता करावं. तर आता मस्त मयंकचं आवरून दिलं, त्याला शाळेत सोडून दिलं, घरी आली, इकडं आंघोळीला पाणी तापवलं. दूध नाही आहे, दूधवाल्याची वाट पाहते, मला चाय प्यायची, चहा. तर म्हणलं चला काय करावं, दूधवाला अजून आला नाही, मला चहा प्यायल्याशिवाय दुसरे कामच सुचत नाही. तर म्हणलं चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर काय ड्रामेबाज लोक आहे ना, एवढे ड्रामे करतात की त्यांना असं वाटतं की आम्ही लय ड्रामेबाज क्षेत्रामध्ये परफेक्ट आहोत, पण समजणाऱ्यांना समजतं कसं येड्यात काढतात लोक, है ना. आपला विषयच नाही आहे तो. मला हे सांगणं गरजेचं होतं, कारण व्हिडिओला गॅप लय मोठा पडलेला आहे ना. तुम्ही म्हणणार बुधवारचा आणि गुरुवारचा व्हिडिओ मिळून बनवते, त्याच्यामुळे म्हणलं क्लिअर करा. तर असू द्या, विषय असा आहे, एका ताईची तीन वेगळ्या वेगळ्या कमेंट आल्या होत्या. आता त्यातली एक ताई अशी आहे की ते मला अजिबातच ओळखत नाही, त्यांना माझ्याबद्दल काही माहीत नाही, ते माझे व्हिडिओ बघत नाही. एक व्हिडिओ बघितला त्यांनी आणि तो व्हिडिओ बघून मला कमेंट केलेली आहे. मी म्हणलं माझं दुखणं असं आहे की ते मी कोणाला सांगू शकत नाही. तर त्या दुखण्यावरून त्या ताईने कमेंट केली की प्रेग्नेंट असणार. आता मला माहीत नव्हतं की त्या ताईला माझे म्हणजे कोणतेच व्हिडिओ तिने बघितले नाही किंवा माझ्याबद्दल तिला काहीच माहीत नाही. मी डायरेक्ट कमेंटमध्ये असल्या लोकांना शिव्या देत असते. चुकीचं कोणी बोललं ना, मी वाईटच बोलते डायरेक्ट. नाही, थोडं तरी आपल्याला ठीक आहे ना, सहन करण्याची कॅपॅसिटी किती ठेवणार आहे माणूस. एखादा हेटर येणार, कोणाचा चमचा येणार, काही कमेंट करून जाणार आणि ते आपण ऐकून घ्यायचं का? ऐकायचं सगळंच ऐकायचं का? एखाद्या वेळेस ठीक आहे, पण दरवेळेस दरवेळेस जर कोणी निगेटिव्ह कमेंट करत असेल तर मग माझं हे लय गरम आहे, उलटी खोपडी, मग लय मी सटकलं ना माझं, मग मी कोणालाच ऐकत नाही. तर असं झालं विषय, म्हणे प्रेग्नेंट आहे. मग मी तिला उलटून उत्तर दिला, म्हणलं बाई जाऊ द्या आता, <laughs> नाही सांगत. ते उलटून उत्तर दिला तर त्या बाईला एवढा राग आला, म्हणे तू अशी बोलली मला, मी तुला ओळखत नाही, मी तुझे व्हिडिओ बघत नाही, तू म्हणली पर्सनल दुखणं आहे, पर्सनल प्रॉब्लेम आहे जे मी कोणाला सांगू शकत नाही. तर माझं काय म्हणणं आहे, प्रेग्नेन्सी हा विषय आपण कोणाला सांगू शकत नाही का? दुसरं बी काहीतरी दुखणं असू शकतं ना. दुखणं म्हणतात का प्रेग्नेन्सीला? हे पण डोकं लावायचं थोडं. बरं जाऊ द्या, त्या विषयावर त्या ताईला काहीच नाही बोलत मी, तिथला विषय तिथं संपवून टाकला मी. तिने कमेंट केली मी तुला ओळखत नाही, मग मी तिला म्हणलं सॉरी बाबा, जर तुला माहीत नव्हतं तर तू कमेंट पण नव्हती करायला पाहिजे. त्याच्यानंतर अजून एक कमेंट आली, हां प्रेग्नेंट असणार. अरे काय धंदे, तुम्हाला माहिती आहे रोज उठून सुटून सकाळ संध्याकाळ माझा व्हिडिओ लाईव्ह बघत असता. माझी काय सिच्युएशन आहे, माझा डायव्हर्स झालेला आहे, फारकत डिवोर्स झालेला आहे. आणि ज्या व्यक्तीसोबत मी लिव्हिंगमध्ये असू दे, नाहीतर तो माझा बॉयफ्रेंड असू दे, नाहीतर त्याच्याशी लग्न करणार असू दे, नाहीतर त्याचा वापर करू दे आणि त्याचा टाइमपास करू दे, तो माझा प्रश्न आहे. त्याच्यासोबत माझं काही असं असं आहे असं मी सांगितलं का? असं मी बोलली का? माझ्या डोक्यात एकच आहे, ज्या व्यक्तीशी लग्नच करायचं नाही त्या व्यक्तीशी काही संबंधच नाहीत ना, काही विषयच नाही. एवढं तुम्हाला खुलून खुलून असं ओपन सांगावं लागतं ना, तिथंच मला लय राग येतो, लय चिडचिड होते. म्हणजे किती बारीक बारीक गोष्टी लोकांना सांगावं लागतात कारण नसताना. माझं दुखणं वेगळंच होतं, पण हे दुखणं वेगळंच इकडं, हां प्रेग्नेंट असेल तुमच्या लय शिव्या येतात राव, लय शपथ सांगते ना, लय कंट्रोल करते, असं लय कंट्रोल करते. नको रे बाबा, कारण काय मी बोलते ना तेव्हा माझं तोंड दिसतो, दुसरे बोलतात तेव्हा त्यांचं तोंड नाही दिसत, त्यात माझी चुकी, राव आपलं शांत. पण असं काही विषय नाही आहे, असं काही फालतू बकवास करू नका. रिक्वेस्ट आहे, माझं डिवोर्स झालेला आहे, त्याच्यानंतर मी लग्न करणार की नाही हे कन्फर्म नाही आहे. आणि जर केलंच तर पुढचं पुढं बघू ना, आता कुठं लगेच काय हे होऊन राहिलं काय यार, तुम्ही लोक काही कमेंट करता. बरं ते असू द्या, आता एक दुसरीच कमेंट आली, ती बाई म्हणे हिला किरणशी काम असलं, त्याला कुठं घेऊन जायचं असलं, हिचं काही बाहेर काम असलं तर त्याला सोबत घेऊन जाण्यासाठी त्याच्याशी गोड गोड बोलते, आणि मग काम झालं की मग त्याच्याशी मी लग्न करणार नाही आणि मी असं नाही असं बोलते. म्हणजे किरणचा वापर करते, किरणचा टाइमपास करते, त्याच्या जीवावर खाते, त्याचे पैसे खाते, त्याच्या जीवावर उड्या मारते. आ बाबा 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 बाई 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 बाई, काय बोलावं बाई या लोकांना, आई शपथ मला ना असला वैताग येतो या लोकांचे प्रश्नांचे उत्तर देऊ देऊ, असं वाटतं ना यांच्या डोक्यात दगड घालावा बस. खरंच म्हणजे काहीही उठलं सुटलं बोलायचं. आता पुण्यामध्ये आहे ना, मी पुण्यात राहते आणि पुण्यामध्ये किरणशिवाय मला कोणाचाही सपोर्ट नाही, मला कोणाचाही आधार नाही, मी कोणाशीही बोलत भेटत नाही, मला कोणाशीही घेणं देणं नाही, कोणाच्याही संपर्कात नाही. मग त्याही व्यक्तीला जर आयुष्यातून काढून टाकलं, मी तर त्याचा विचार केला होता ना की ठीक आहे बाबा, आता इथून पुढे मागं जे झालं ते झालं, पण इथून पुढची लाईफ त्याच्यासोबत जगायची, त्याच्यासोबत लग्न करायचं आणि बऱ्याच गोष्टी मी स्वप्न बघितले होते. पण मला काही गोष्टी खटकल्या त्याच्या, त्याचा जो बादशागिरी आहे आणि त्याचा जो रुबाब आहे, त्याचा जो ॲटिट्यूड आहे, विचारूच नका. त्याचा ॲटिट्यूड तुम्ही बड्डेच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. मी त्याला सांगते नॉर्मल माणूस बनून जग, ते जे तुझं किडा चालतो ना डोक्यातला तो सोडून दे, मागचा विषय काय झालं, तू काय केला, काय झालं, काय घडलं होतं, सगळं सोडून दे विषय, इथून पुढची न्यू लाईफ जग. तुला जर चांगली लाईफ भेटत असेल तर तू का थोडेसे कष्टच तर करायचे ना, दुसरं काय करायचे? लेकराला जीव लावायचे, माझ्याकडे लक्ष द्यायचे, माझ्या जास्त अपेक्षा पण नाही. मी काय तुझी पैसा, प्रॉपर्टी किंवा काहीच बघून मी विचार केला नाही की तुझ्याशी लग्न करायचं. तसंही त्याच्याकडे काहीच नाही आहे, खरं सांगायचं आणि त्याच्याकडे काही नाही आहे. आणि खूप जण विचारतात त्याच्या घरच्या, घरच्या लोकांचं, त्याची आई वडील किंवा ते एक्सेप्ट करतील का तुला? बरं, माझं त्याच्यात बी काहीच म्हणणं नाही आहे, त्यांनी एक्सेप्ट केलं नाही केलं तो खूप नंतरचा विषय. पण ज्या व्यक्तीसोबत आपल्याला आयुष्य काढायचं आहे तो व्यक्ती तर नीट पाहिजे ना. मग थोड्या थोड्या गोष्टी आहे ना किरणच्या चुकतात, मग चुकल्या की मला राग येतो, मग राग आला की मी ते तुम्हाला शेअर करते, तुम्हाला शेअर केलं की तुम्ही मला म्हणता त्याचा टाइमपास करते. सांगा, म्हणजे माणसाचे विचार असे चेंज होऊ शकत नाही का की आता तो व्यक्ती चांगला आहे मग आपण त्याला चांगलं म्हणणार, पण त्यांनी जर चुकीचं वागला तर मग ते सांगायचं कोणाला, बरोबर ना? त्यामुळे मी सांगते. पण एक गोष्ट काल लक्षात आली, नोटीस केलं मी, म्हणलं काही बी असू दे, किरण किती नालायक असू दे, कसाही असू दे, तो मला बोलत नाही, भेटत नाही, जीव लावत नाही किंवा काय असतील त्या आमच्या पर्सनल गोष्टी, जास्त पण नाही शेअर करत बाबा मी, जाऊ द्या. पण एवढी गोष्ट लक्षात आली की कुठं आहे ना धावपळ करायला लय एक्सपर्ट आहे तो. त्याला कुठं चाल म्हणलं नाही म्हणतच नाही, मागमागच येतो माझ्या. चल, माझा एक बॉडीगार्ड आणि ड्रायव्हर, एक सेफ्टी देणारा जो सेक्युरिटी असतो ना, त्या पद्धतीने एकदम सुरक्षित आहे मी, त्याच्या छायेखाली सुरक्षित आहे. पण कसं आहे, तेवढंच म्हणजे आयुष्य नाही, तेवढंच म्हणजे भविष्य नाही. मला फक्त माझा विचार करून चालणार नाही आहे. तो मला किती काही जीव लावेल, काही करेल, माझ्यासाठी चेंज होईल, बदलेल, जसं म्हणेल तसं वागेल, पण माझ्या मुलाचं काय नंतर, त्याच्या भविष्याचं काय? त्यामुळे मी विचार करत होती की नको. पण आता खूप जण मला म्हणत आहेत की ज्यावेळेस कोणीच नव्हतं त्यावेळेस तोच होता, माधुरीताई तर नंतर आल्या. पण नंतर जरी आल्या तरी किरणपेक्षा माधुरीताईंनी जास्त केलेलं आहे माझ्यासाठी. मला एकदा सोडून दोनदा तीनदा मानसिक त्रास येथून मरणाच्या दारातून बाहेर काढलेलं आहे त्यांनी. भले त्यांनी साथ दिली, तो धावपळ केली माझ्या मागं, सगळं केलं, मान्य आहे. पण मी पण त्याला असं डायरेक्ट सोडून द्यायचं म्हणत नव्हती ना की नाही बाबा आता माझं काम झालेलं आहे, माझा डिवोर्स होईपर्यंतच मी तुझ्यासोबत गोड गोड बोलत होती, असं तर काही नाही आहे. मी त्याच्याशी लग्न करणार होती, त्याच्याशी सगळे स्वप्न बघितले. माधुरीताई पण बोलल्या डिवोर्स झाल्या झाल्या की चल आळंदीमध्ये लग्न लावून देते, पण मीच म्हणले नको थांबा, विचार करून केलेलं बरं राहील, नाही तर आगेतून उठायचं आणि फुपाट्यात पडायचं. मग किरणची एक वागणूक मी काल अशी बघितली की चल म्हणलं की लगेच माझ्यासोबत आला, म्हणजे तो कशाला घाबरत नाही. याच्यावरून एक समजतं की एवढी तरी सुरक्षित आहे मी बघा. कुठं यायला जायला माझ्या पाठीमागं तो खंबीर आहे, काही प्रॉब्लेम झाले तर तो निस्तरतो. आणि जे काही मॅटर झाले होते काल, जास्त काही क्लिअर करायचं नाही मला, पण जे काही मॅटर झाले होते तर त्याच्या मनामध्ये एकच धाकधूक होतं, करिश्माला काही प्रॉब्लेम तर झाला नसणार ना, म्हणजे तो माझा विचार करत होता. शॉर्टकटमध्ये सांगते, बऱ्याच गोष्टी हे मी सांगू शकत नाही इथं, नाही तर मग परत बाबा इथं मला प्रॉब्लेम होईल. तर करिश्माला काही झालं तर नसणार ना, ती तर काही प्रॉब्लेममध्ये त्याच्या डोक्यात हे होतं, त्याला स्वतःला काय झालं हे तो पाहत नव्हता, पण मला काय झालं असेल तो त्याच्या डोक्यामध्ये होता.
मग त्याने मला शेअर केलं नंतर, असा असा विषय झाला. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, आपली चुकी होती, आपण मान्य करायची आणि पुढे जायचं. चुकी असेल ना तर माफी मागायला मागं पुढं बघायचं नाही, पण चुकी नसेल ना तर कोणाच्या बापाचं ऐकूनच घ्यायचं नाही. हा माझा रूलच आहे. चुकी नसेल तर कोणाच्याच बापाला मी ऐकत नाही. किरणला पण सांगितलं, तुझी चुकी नसेल तेव्हाची गोष्ट वेगळी, पण चुकी असेल ना ते एक्सेप्ट करायला शिक, तेव्हा मग सगळे मॅटर सॉल्व्ह होतात. मग मी सांगितलं, चुकी एक्सेप्ट केली, ठीक आहे, नाही बोलेंगे इससे आगे, समजलं ना. आता राहिली गोष्ट, जे लोक बोलतात किरणचा वापर करते, किरणचा टाइमपास करते, त्याचे पैसे खाते, त्याच्या जीवावर उड्या मारते, तो सगळं आणून नेणून देतो, करून देतो, कुठेही घेऊन जातो, तर एक प्रकारे या पुण्यामध्ये मी त्याच्याच जीवावर आहे. आणि जरी मी जॉब करून खाल्लं किंवा हे यूट्यूबच्या जीवावर खाल्लं तर तो माझा प्रश्न आहे, किंवा मी किरणच्या जीवावर बसून खाल्लं तरी तो माझा प्रश्न आहे. बरं, तो किरण तुमचा काय भाऊ नाही, दादा नाही, बाप नाही, कोणीच नाही, तो कोणीच नाही तुमचा. तरी त्याच्या मागं येऊन तो त्याची लाईफ कसा जगतो आणि मी माझी लाईफ कसं जगते हे आमचं पर्सनल प्रॉब्लेम आहे, याच्यावर बोलायचा कोणालाही अधिकार नाही. आता राहिली गोष्ट, जर तुम्हाला असं वाटतच असेल की खरं काही काही लोकं चांगल्या पद्धतीने बोलतात हां, तुम्हाला जर वाटतच असेल की कोणी नव्हता तेव्हा तोच होता, प्रत्येक दुःखाच्या काळात तोच धावून आला, प्रत्येक संकटात त्यांनीच साथ दिलेली, संकटातून बाहेर त्यांनीच काढलेली, इथपर्यंत ठीक आहे. संकटातही त्याच्यामुळेच पडली हेही तेवढंच योग्य आहे. बरं असू द्या, त्याला सांगते बाबा सुधर, मला काही तुला सोडून द्यायची हौस नाही, मी आयुष्य एकटं काढील, जर तू सुधारला नाही ना तर मी अख्खं आयुष्य एकटं काढील, मला तुला सोडायची हौस नाही, पण तू जर सुधारला तर तुझंच भलं आहे, तुलाच चांगली लाईफ जगायला भेटेल आणि माझं एक भलं होऊन जाईल त्याच्यात. कारण एकट्या बाईचं आयुष्य आहे ना एवढं अवघड आहे, मी स्वतः अनुभवते म्हणून सांगते, खूप अवघड आहे. लोकं सुखाने जगू देत नाही, एकटी ती कितीही चांगली राहू द्या, तिच्या चारित्र्यावर बोटं उचलतात. आता बघा ना, मी एकटी नाही, माझा आता तुम्ही बॉयफ्रेंड म्हणा त्याला, काय म्हणा, काय म्हणायचं आहे म्हणा बाबा, त्या व्यक्तीशी मी लग्न करणार होती. तर आता मी थोडंसं माझा प्रॉब्लेम शेअर केलं की लगेच प्रेग्नेंट आहे म्हणे, म्हणजे लोकं काय बोलतील याचा नेम नाही. आणि एकट्या बाईला तर एवढं, हां मग हिच्याजवळ पैसाच कुठून येतो, मग ही कशी घर चालवत असेल, मग कशी मुलं सांभाळत असेल, कसं काय खात असेल, कसं चालत असेल हिचं, हां मग ही अशीच असेल, मग ती तशीच असेल, मग इकडं जात असेल, मग तिचे एवढे बॉयफ्रेंड असतील, हिचं अमकं असेल, एवढं येतं लोकांना. आणि आजकाल आहे ना एकटी बाई सुरक्षित नाहीच. कुठं जायचं जरी म्हणलं ना, माणूस सोबत असला ना तर पुढचा बी धाकात राहतो, पण जर आपल्यासोबत कोणी नसलं ना मग त्याची नजर पलटते. कितीही पुढचा माणूस चांगला असेल तरी त्याची नजर पलटायला टाईम नाही लागत एकट्या बाईवर. म्हणून म्हणते एकट्या बाईची लाईफ सुरक्षित नाही. मला किरणशी लग्न करायचं होतं म्हणून एवढे सगळ्या गोष्टी घडल्यात, रामायण महाभारत माझ्या आयुष्यात, एवढा डिवोर्स पण झाला, मी हॅप्पी पण होती, पण डिवोर्ससाठी हॅप्पीच आहे, अजून पण हॅप्पी आहे. पण असं वाटतं की त्यांनी कुठेतरी चेंज व्हायला पाहिजे, सुधारायला पाहिजे. मान्य आहे तो माझ्या सुखादुःखात धावला, संकटात साथ दिली, जिकडं म्हणलं तिकडं येतो, थोडाफार का होईना खर्च करतो, पण इथपर्यंत ठीक आहे, मग असं चालणार नाही. लग्न करायचं आहे ना, प्रॉपर तुला मी म्हणते तसं वागावं लागेल, मी म्हणते तसंच सगळ्या गोष्टी ऐकावं लागतील. मग असं बी नाही की त्याला काय माझा गुलाम बनवून घ्यायचं आहे असा बी माझा काही विचार नाही, पण एवढं आहे काही काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, चुकीच्या वागणुकी म्हणजे तो जो वर्तवणूक करतो त्या चुकीच्या आहेत काही काही, तर त्या चेंजेस आणायचे आहेत मला त्याच्यात. पण तो पुढचा व्यक्ती जर सांगून ऐकत नसेल तर मग आपण कसं काय त्याला चेंज करणार आहे, बरोबर? म्हणून म्हणलं तुला जर सुधारायचं असेल, तुला जर खरंच माझ्यासोबत आयुष्य काढायचं असेल, ना नसेल काही तर इथंच सांगून दे, तू तुझा मार्ग मी माझा मार्ग. आणि जर तसं काही असेल, तुला लग्न करायचं असेल अशा गोष्टी, तर तुला चेंज व्हावं लागेल, नाहीतर मी करणार नाही. या गोष्टीला भले तू 1 महिना 2 महिने नको, पूर्ण 1 वर्ष घे, पूर्ण एका वर्षामध्ये मला दाखव तू कसा राहतो, काय काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी एका वर्षात तू किती चेंज होतो मला दाखव. आत्तापर्यंत तसंही ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, नुसता टाइमपासच झाला ना जिकडे तिकडे. मग इथून पुढं असंही 1 वर्ष मी वेस्ट करेल, त्याच्यानंतर मी माझी लाईफ जगेल माझ्या पद्धतीने. तुला मंजूर आहे का? मग त्याला मी सगळं सुरुवातीपासून सांगितलं, हे बघ अशाने अशा अशा गोष्टी घडल्या, असं असं झालं, बाईचं आयुष्य असं असतं, लय डीपमध्ये त्याला समजून सांगितलं, बाबा लय डोकं खाल्लं. तेव्हा मला म्हणतो हां ठीक आहे, तू म्हणशील तसं ऐकतो. नुसतं म्हणशील तसं ऐकतो म्हणून 4 दिवस तसं वागून काही अर्थ नाही ना, आयुष्यभरच तसं वागायला पाहिजे. मग आता बघू, त्याला जर योग्य वाटत असेल, खरंच माझ्याशी लग्न करायचं असेल, खरंच त्याला चेंज व्हायचं असेल, सुधाराय, काय काय चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यात. आता सगळ्याच गोष्टी शेअर नाही करत, पण आहेत काय बऱ्याच गोष्टी मला नाही पटत त्याच्यात, खटकतात की तो असा का वागतो, असा का बोलतो. आता एक्झाम्पल, ते तुम्हाला मॅटर सांगितलं होतं सोनाऱ्याचं जे काही बोलला, मला म्हणतो मी तसं नाही बोललो, मी असं बोललो होतो, पण त्यांनी तसं सांगितलं. म्हणलं तो तुमचं काय मॅटर असो मला माहीत नाही, मला हे पटतच नाही. आपल्याजवळ पैसे नव्हते ना, उधारी ठेवायची गरजच नव्हती, आपण चटणी भाकर खायचं पण कोणाला उधारी ठेवायची नाही, हे सांगितलं त्याला. तेव्हा त्याच्या डोक्यात पडलं, हां जाऊ दे, नाही मी देऊन टाकतो पैसे त्याचे, नाही तर तुला ते एक बाळी देऊन टाकतो आणि तुला चेन करतो म्हणलं. म्हणलं तू काय कर नको करू, मला काही नको, मला जास्त काही अपेक्षा नाही, मी चटणी भाकर बी खाईन राहील, पण तू चांगला वाग, तू इमानदारीने वाग, एवढंच, याच्यापेक्षा मला जास्त काही नको. माझं एकच टार्गेट आहे, तुला चेंज करणं. भले तू गरीब असला भिकारी असला तरी मला चालेल, पण लोकांना खोटं बोलायचं नाही, फसवायचं नाही, चुकीचे कामं करायचे नाही, आणि तुझी वागणूक बोलण्याची पद्धत नीट ठेव. तुझा तो बादशापणा ॲटिट्यूड ते सोडून दे. लय घमंड आहे त्याला, लय इगो ते एवढा कुठून कुठून भरलेला आहे ना, थोडंसं काही वाईट बोललं की असं रागात पाहतो. <laughs> तर असू द्या, चला एवढंच क्लिअर करायचं होतं की थोडं एवढं तर टाईम घेतला, एवढं तर आयुष्याचं वाटोळं केलं, एवढं तर बरबादी केली. आता जर एखादा व्यक्ती आयुष्यात आणायचं म्हणलं आणि लग्नाचा विचार केला तर जरी आता मी कितीही चांगली वागली तरी लोकं मला काय म्हणतील, बघा लोकांना बोलायला तोंडच आहे बरं का, तिसरा व्यक्ती आयुष्यात आणला, तिसरा व्यक्ती केला, काही बोलतात लोकं. त्यामुळे लग्नच नाही करायचं. मी तर डायरेक्ट ठरवले लग्नच नाही करायचं, कितीही चांगले राहा लोकं वाईटच बोलतात, लग्नच करायचं नाही.
किरण सुधारला तर करायचं, नाही तर त्याच्याशी नाही करायचं आणि लग्नच करायचं नाही आयुष्यभर. आयुष्यभर आपलं कष्ट करायचं, खायचं, मुलाला सांभाळायचं, काय गरज पडली? जर लोक असे बोलत असतील तर. इज्जतीपेक्षा जास्त महत्त्वाचं काही नाही या जगात. आणि आपल्याला जर शून्य इज्जत काहीच नसेल ना, तर मग आपल्या जगण्यालाही अर्थ नाही आहे. याच गोष्टीचं टेन्शन घेत असते मी, बाकी मला काही घेणं देणं नाही. आता काही काही लोक बोलत होते, तू त्याचा वापर करते, त्याचा टाईमपास करते, असं करते. त्यामुळं मी एक चान्स द्यायचा विचार केला की ठीक आहे, तुला एक वर्ष देते, 1-2 दिवस, 1-2 महिने नाही, पूर्ण एक वर्ष घे, पण मला पूर्ण चेंज होऊन दाखव. मला जर काहीच बदलाव दिसला नाही, इथं इथं चुकला, तिथं मी विषय तिथंच थांबवून देईन. तू बाबा तुझ्या मार्गाला, इथून पुढं जय रामजी की, असं बोलून देईल. मी कितीही संकटात येऊ दे, मग प्रॉब्लेममध्ये येऊ दे. नाही, तू एवढे मॅटर करून ठेवले आणि एवढे तुझ्या मागं दुश्मन लागलेले आहेत, तुझं काही झालं तर मला काळजी वाटते, माझ्याशिवाय कोण आहे तुला पुण्यामध्ये, कोण लक्ष ठेवेल? मग मी हा विषय क्लोज झाला की मी पुणे सोडून जाणार, मग तुझ्याकडं कोण लक्ष ठेवणार? मग एवढी काळजी वाटते बाबा तुला, तर मग का नाही सुधरत? अरे सुधर की बाबा, चेंज होय थोडासा, थोडासा चेंज होय, बाकी मला काही नको आहे. तू थोडासा चेंज झाला, माझ्या मुलाला जीव लावलं आणि मला थोडंसं लक्ष दिलं ना माझ्याकडे, मला जास्त काहीही अपेक्षा नाही आहे. ज्या गोष्टी तू आधी करत होता त्या गोष्टी आत्ता कर. मग काही नाही, मी माझा प्लॅन चेंज करत हाय तोच राहणार, तू सुधर. किरणला सांगते, जाऊ दे, बघतो का नाही माझे व्हिडिओ, तो व्हिडिओ बघत नाही, कोणाचे कमेंट वाचत नाही, काय घेणं देणं नाही त्याला, हे सोशल मीडियाच आवडत नाही. असू दे, मला आवडते ना. तर सांगायचं एवढंच, <coughs> किरणला एक वर्षाचा टाईम देते. एक वर्षात जर नाही चेंज झाला तर मी माझं आयुष्य अख्खं एकटं काढणार. मला लग्न या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नाही, लग्न नाही करणार. लग्न करून कोणाचं वाटोळं करण्यापेक्षा बरं आहे बाबा, कोणाचं म्हणजे कोणाचं बी होणार आणि आपलं बी होणार. कारण कसं आहे, मला माहिती आहे मी एवढी जिद्दी आहे आणि मला आहे ना सत्य बोलायची लय घाण सवय. या घाण सवयीमुळे माझं लग्न होऊ शकत नाही. कारण खूप ठिकाणी असं आहे ना, मला अनुभव आहे त्याच्यामुळे सांगते, भरपूर फॅमिलीमध्ये असं खोटं बोलल्याशिवाय कामच जमत नाही आणि मला खोटं बोलणं जमतच नाही. मग खोटंचा आणि माझा 36चा आकडा आहे, त्याच्यामुळे माझी कुठं जमू शकत नाही. मग माझी जमू शकत नाही म्हणल्यावर भांडणं होणारच. आणि मी सत्याच्या मार्गावर चालणार, एकदम खरं बोलायचं जे आहे ते, कोणाला राग आला तरी चालेल म्हणून. मग मी खरं बोलते ना, म्हणून किरणचे माझे भांडणं होतात, पटत नाही खरं बोलते म्हणून. मग आता विचार केला, याला एक वर्षाचा टाईम द्या, चेंज झाला तर झाला, सुधारला सुधारला, नाही तर अख्खं आयुष्य एकटं काढा. कारण माझ्या या सवयीमुळे मी कुठंच टिकू शकत नाही. आणि खरं बोललं की लोकांना टोचतं आणि मी अन्याय अत्याचार सहन करू शकत नाही कोणाचा. आणि लग्न म्हणल्यावर बऱ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज झाल्या, जे की मी अजिबात करू शकत नाही. मी आहे तशी मला एक्सेप्ट करणारा पाहिजे, पण नको, लग्नच नाही करायचं आता. एक्सेप्ट करणार काय, किरणलाच करायला लावते मी, आहे तशी एक्सेप्ट करायचं, तू चेंज व्हायचं. चेंज मी नाही होणार, चेंज तुला व्हावं लागेल, कारण चुकी तुझी आहे, माझी नाही, है ना.
तर असू द्या, चला या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं. जे लोक लय किरणच्या बहिणी होत्या, ज्या मला कमेंट करत होत्या की तू किरणचा टाइमपास केला, किरणचा वापर केला, किरणला तू कामापुरतं यूज करते, त्याला इकडे तिकडे घेऊन जाते, त्याच्या जीवावर उड्या मारते, त्याचे पैसे खाते आणि त्याच्याशी लग्न करणार नाही म्हणते. लय व माय लय तुम्हा लोकांना लय त्याची काळजी. तर तुमच्यासाठी आहे ना मी त्याला एक चान्स देते. त्या तुमच्या भावाला सांगा, सुधर बाबा म्हणा, सुधर, थोडंसं चेंज होय, सुधर, चांगला वाग, जरा लक्ष देत जा म्हणा, मग मी विचार करेन. ठीक आहे, एवढीच काळजी येते तुम्हाला, नाहीतर माझं आयुष्य एकटं बरे. ठीक आहे ना. आणि राहिली गोष्ट आता त्याचा टाइमपास होतो का, त्याचा वापर होतो का, त्याचा पैशाचा वेस्ट होतो, काय होतो, तो माझा प्रश्न आहे आणि तो त्याचा प्रश्न आहे. त्याला काही ऑब्जेक्शन नाही, तुम्हाला काय करायचं, बरोबर ना. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. बघू इथून पुढं कसं काय होतो, नाहीतर एकटा जीव सदाशिव, कोणाच्या लेण्यात नाही देण्यात नाही. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. बाकी बाय बाय.